आज आपण बटाटा उकडून त्याची सुकी भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. ही भाजी तुम्ही डब्याला बनवून देखील नेऊ शकता. तसेच सणासुदीला देखील बनवली जाणारी व पुरीसोबत आवडीने खाल्ली जाणारी ही भाजी कशी बनवायची ते पाहूयात. नमस्कार, मी स्मिता. माझ्या Smita's Recipesमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. बटाट्याची भाजी करण्यासाठी मी येथे मध्यम आकाराचे 4 बटाटे घेतले आहेत. ते बटाटे मी धुवून घेतले आहेत. आता चाकूने त्याचे 2 भाग करून घेऊ. हे बटाटे उकडण्यापूर्वी अशा पद्धतीने चिरण्याचे कारण म्हणजे बटाटे उकडण्यापूर्वीच ते आतमध्ये खराब आहेत की नाही ते आधीच कळेल. आता हे बटाटे कुकरच्या भांड्यामध्ये ठेवून घेऊ. यामध्ये बटाटे उकडण्यासाठी पुरेसे पाणी टाकून घेऊ. त्यावरती एक स्टीलची प्लेट ठेवून घेऊ. बटाटे उकडताना खूप जास्त उकडू नयेत, नाहीतर फोडी फुटून भाजीचा लगदा होतो. कुकरमध्ये मी आधीच पाणी टाकून घेतले होते. आता हे कुकरचे भांडे या कुकरमध्ये ठेवून त्याचे झाकण लावून मीडियम गॅस फ्लेमवरती 4 आणि लो गॅस फ्लेमवरती 2 शिट्ट्या करून घेऊ. ही बटाट्याची भाजी करण्यासाठी मी येथे 2 कांदे घेतले आहेत. आता त्याचा पुढचा व मागचा भाग कट करून घेऊ. आता चाकूने या कांद्याचे 2 तुकडे करून घेऊ आणि हा कांदा भाजीसाठी बारीक चिरून घेऊ. अशा पद्धतीने हा कांदा मी बारीक चिरून घेतला आहे. बटाट्याची भाजी करण्यासाठी मी येथे 6 लहान हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. त्या चाकूने बारीक गोल चिरून घेऊ. हिरवी मिरची भाजीमध्ये अशी गोल चिरून टाकल्यामुळे भाजी स्पायसी होते, तसेच भाजीतील हिरवी मिरची काढत न बसता ती खाल्ली जाते. येथे मी कढीपत्त्याची 7-8 पाने धुवून घेतली आहेत, ती बारीक चिरून घेऊ. या अशा पद्धतीने कढीपत्ता बारीक चिरून वापरल्यामुळे कढीपत्ता भाजीतून काढत बसावा लागत नाही, तसेच तो खाल्ला जातो, तसेच भाजीला चवही छान येते. ह्या भाजीसाठी मी थोडीशी कोथिंबीर धुवून घेतली आहे, तशीच ती थोडीशी सुकवून घेतली आहे. ही अशा पद्धतीने कोथिंबीर जर थोडीशी सुकवून घेतली तर ती हाताला न चिकटता व्यवस्थित चिरता येते. कुकरच्या शिट्ट्या झाल्यानंतर कुकरचे पूर्ण प्रेशर गेल्यानंतर हे बटाट्याचे भांडे मी कुकरमधनं बाहेर काढले आहे. तुम्ही येथे पाहू शकता बटाटे व्यवस्थित उकडले आहेत. आता या सर्व बटाट्यांची सालं काढून घेऊ. अशा पद्धतीने या बटाट्याचे या आकाराचे तुकडे करून घेऊ. या अशा प्रकारे सर्व बटाट्याच्या फोडी मी करून घेतल्या आहेत. भाजी करण्यासाठी एका कढईमध्ये मी 3 टेबलस्पून तेल टाकून घेतले आहे. यामध्ये अर्धा टीस्पून मोहरी, मोहरी तडतडली की बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची टाकून घेऊ. बारीक चिरून घेतलेला कढीपत्ता, चिमूटभर हिंग, हे सर्व जिन्नस परतून घेऊ. त्यानंतर बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घेऊ. उन्हातल्याच्या साहाय्याने थोडा वेळ हे सर्व मिश्रण परतून घेऊ. यामध्ये अर्धा टीस्पून साखर, अर्धा टीस्पून मीठ टाकून मिक्स करून घेऊ. या कढईवरती झाकण ठेवून हा कांदा व्यवस्थित शिजवून घेऊ. आता या कढईवरील झाकण काढून झाकण न ठेवता हा कांदा असाच परतून घेऊ. आता यामध्ये पाव टीस्पून हळद टाकून मिक्स करून घेऊ. आता यामध्ये बटाट्याच्या फोडी टाकून परतून घेऊ. आता या भाजीमध्ये थोडी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून उन्हातल्याच्या साहाय्याने ही भाजी थोडा वेळ परतून घेऊ. यामध्ये चवीनुसार मीठ टाकून मिक्स करून घेऊ.
लो गॅस फ्लेमवरती कढईवर झाकण ठेवून भाजीला एक वाफ काढून घेऊ. येथे बटाट्याची भाजी बनवून तयार आहे. ही भाजी गरमागरम एका प्लेटमध्ये सर्व करून घेऊ. आता या भाजीवरती थोडीशी कोथिंबीर टाकून गार्निश करून घेऊ. ही भाजी पुरी व चपाती सोबत देखील खाण्यास खूप छान लागते. एकदा नक्की बनवून पहा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक व शेअर करा. अशा स्वादिष्ट रेसिपीजसाठी या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा.